नमस्कार सर्व मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज मस्त अशी डुबुक वड्याची भाजी पाहणार आहोत. हे डुबुक वडे बनवण्यासाठी खूप सोपे आहेत, पण मसाल्यातले असल्यामुळे त्याला हॉटेलपेक्षाही भारी चव येते. सध्या उन्हाळा चालू आहे आणि भाजीला काहीही भेटत नाही आणि इतक्या भाज्या महाग झालेल्या आहेत की ते आपण घेऊही शकत नाही आणि उन्हामुळे त्याची चव ही अजिबात चांगली लागत नाही. पण अशी चमचमीत डुबुक वड्याची भाजी जर केली तर सर्वजण अगदी आवडीने खातील आणि पोटभर जेवण होईल. तर त्यासाठी मी इथं साहित्य घेतले, थोडेसे सुके मसाले घेतले, ते दोन तेजपत्ता आहे, एक चमचा छोटा हे जिरे घेतलेत, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन मोठे चमचे हे धने घेतलेले आहेत. त्याचबरोबर थोडंसं इथे मी खोबरं घेतलं आहे, दोन चमचे मोठे किसलेलं खोबरं आहे. तुमच्याकडे खोबरं वाटीचा तुकडा असेल तर तुम्ही त्या कांद्यासोबत तो गॅसवर भाजून घेऊ शकता. तुम्हाला हे असं किसलेलं खोबरं घेण्याची गरज नाही. पण हे जे कांदा आहे तो मी थोडासा मऊ होऊस तरी भाजून घेतला, एकदम जास्त भाजलेला नाही. याला मी डबल तेलामध्ये थोडासा परतून घेणार आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि एक टोमॅटो घेतला आहे, असे आडवे काप करून घेतलेले आहे. हे सर्व मसाला आपल्याला एकदम छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यात हे घेतलेले सर्व जे मसाले आहेत हे खडे मसाले हे छान असं भाजून घेणार आहे. तेजपत्त्याचा थोडासा तुकडा करून टाकते म्हणजे खूप छान आणि लवकर भाजेल. मसाले एकदम छान असे भाजलेले आहेत, ते काढून घ्यायचे आणि बाकीचे मसाले अगदी छान थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. अगदी एक छोटासा चमचा मी तेल टाकून घेतलेला आहे. यात सर्वात पहिले आपल्याला लसण आणि अद्रक भाजून घ्यायची, कारण हे असं छान भाजून घेतल्यामुळे याची चव खूप छान लागते. हे लसण अद्रक अगदी छान असं भाजलेलं आहे, याला पण त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि यातच टोमॅटो टाकून भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो पण अगदी छान मऊ होऊस तर भाजून घ्यायचा. टोमॅटो पण एकदम छान असा मऊ झाला आहे, तुम्ही बघू शकता. हा पण काढून घ्यायचा आणि या ठिकाणी लगेच कोथिंबीर पण आपल्याला अगदी छान अशी भाजून घ्यायची, कारण हे ते अशी छान तव्यावर भाजून घेतल्यामुळे या कोथिंबीरची चव ही खूप छान उतरते भाजीमध्ये. कोथिंबीर बी अगदी छान अशी या तेलाच्या तव्यामध्ये छान भाजून झालेली आहे. ही कोथिंबीर पण काढून घ्यायची आहे आणि याच ठिकाणी आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं अगदी छान खरपूस होईस्तोवर भाजून घ्यायचं. खोबरं भाजते वेळेस तेल टाकण्याची गरज नाही. ते खोबरं पण आपलं छान असं खरपूस भाजलेलं आहे. आणि सर्वात शेवटी जे आपण थोडेसे मऊ करून घेतलेले जे कांदे होते ते कांदे असे छान फोडून या तव्यावर टाकून घ्यायचं आणि अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं वरतून अर्धा चमचा, कारण त्यामुळे हे कांद्याची चव खूप छान येते. तुम्ही नाही केलं असं तरी चालेल, तुम्ही फक्त गॅसवर भाजून घेतलं तरी चालेल किंवा नुसतं तव्यात खोबरं आणि कांदा भाजून घेतला तरीही चालेल. ते कांदा भाजण्यासाठी अगदी जास्त वेळ लागत नाही, कारण आपण थोडा मऊ करून घेतलेला आहे. अगदी अर्ध्या मिनिटाच्या आत हे कांदा हा छान असा भाजतो.
कांदा अगदी छान असा भाजून झालाय. हा कांदा काढून घेणार आहे आणि हे सर्व मसाला एकदम छान असा मिक्सरला बारीक करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता एकदम छान असा सर्व मसाला मी भाजून घेतलाय. हा सर्व बारीक करून घेणार आहे. इथे मी या पद्धतीने हा सर्व मसाला बारीक करून घेतलाय, तुम्ही बघू शकताय. आणि हा मसाला बारीक करते वेळेस मी अजिबात पाण्याचा थेंबही टाकलेला नाही. इथे क्या गॅसवर जे आहे ते मी कढई छान गरम व्हायला ठेवलेली आहे. यातच अगदी दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेलाची तरी तुम्हाला भाजीवर जास्त आवडत असेल तर थोडंसं शिल्लक टाकून घ्या. तेल छान गरम झाले त्यात असा बारीक करून घेतलेला मसाला टाकून घ्यायचा आणि मसाला तेलामध्ये छानसा परतून घ्यायचा आहे. मसाला हा तेलामध्ये एकदम छान असा भाजलेला आहे. यातच आपल्याला अगदी छानसं चवीप्रमाणे तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखट हे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला भाजी तिखट हवी आहे की थोडीशी फिकी, तर तिखटाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. त्याचा र कलर येण्यासाठी हा एक छोटा चमचा मी हे बेडकी मिरचीचं पावडर टाकलेला आहे. अर्धा छोटा चमचा आहे हे जे जिरे पावडर टाकलेला आहे. एक छोटा चमचा हा गरम मसाला टाकलेला आहे. हे सर्व मसाले या तेलामध्ये छानसे भाजून घ्यायचे आणि हे मसाला भाजते वेळेस अगदी थोडंसं पाणी टाकायचं, कारण थोडंसं पाणी टाकल्यामुळे हे मसाल्याची जी आहे ती तर्रीसाठी खूप छान फायदा होतो आणि यामुळे मसाला हा छान भाजतो. जास्त नाही, अगदी दोन ते तीन चमचे पाणी टाकून मसाला भाजून घ्यायचा आहे. इथे आपला मसाला छानसा भाजलेला आहे. आता यातच मी गरम पाणी केलेलं आहे, गरम पाणी टाकून घेणार आहे, कारण गरम पाण्यामुळे भाजीला तर्री खूप छान येते आणि भाजीची चव ही खूप वाढते. कारण कुठल्याही आपण मसाल्याच्या भाज्या करते वेळेस भाजीमध्ये पाणी हे नेहमी गरमच टाकायचं. आता तुम्हाला जे याचा रस्सा आहे डुबुकवडीचा तुम्हाला किती हवा आहे त्या तेवढं तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. मी यामध्ये एक तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी दोन मिनिटाच्या आत याची तरी कशी छानशी वर आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला डुबुक वडे करून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी मी ते दाखवते. इथे मी अर्धी वाटी हे बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठचे आपल्याला डुबुक वडे सोडायचे आहेत, त्यासाठी मी बेसन पीठ घेतले. त्यातच अगदी पाव चमचा हळद टाकून घेणार आहे छोट्या चमच्याने. पाव चमचा हे लाल तिखट टाकून घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ, अगदी थोडंसं पीठ आहे. तुम्हाला जर मध्ये जास्त डुबुक वडे आवडत असतील तर पिठाचं प्रमाण तुम्ही जास्त घेऊ शकता. आणि त्याचबरोबर मी दोन हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक हे ठेचून घेतले. हा ठेचा यात टाकून घ्यायचा, कारण यामुळे हे मधल्या डुबुकवड्याची जी चव आहे ते खूप भारी लागते. तुम्ही जर ही अशी भाजी करून खाल्ली तर अगदी चिकन मटन सुद्धा सगळं विसरून जाल.
इथे जे आहे यामध्ये मी सर्व साहित्य टाकल्याच्या नंतर अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला छानसं कालवून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला जास्त घट्ट मळून नाही घ्यायचं, तर हे अगदी भज्यासाठी करतो आपण त्या पद्धतीने पातळ असं कालवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मी असं पातळ असं हे बेसन पीठ कालवून घेतलेलं आहे, कारण बेसन पीठ जर आपण घट्ट कालवून घेतलं तर जे डुबुक वडे आहेत ते एकदम असे निब्बर होतात आणि असं पातळ पातळ कालवून घेतलं तर ते एकदम सॉफ्ट होतात आणि खाण्यासाठी पण खूप भारी लागतात. कारण सॉफ्ट पिठामध्ये मधला मसाला जो ग्रेव्हीचा आहे तो एकदम छान आतमध्ये जातो आणि जर पीठ थोडंसं घट्ट झालं तर तो मसाला मधीपर्यंत पोहोचत नाही आणि वड्याला तेवढी छान अशी चव येत नाही. पण असं पातळ करून घ्यायचं आणि अगदी छोटे छोटे भजे सोडतो आपण, या पद्धतीने आपल्याला त्या ग्रेव्हीमध्ये सोडून घ्यायचे आहे. इथे ग्रेव्ही आपली छान उकळी आलेली आहे ग्रेव्हीला. याच ग्रेव्हीमध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे, कारण फक्त ग्रेव्हीला लागेल इतकंच मीठ टाकून घ्यायचं. आपण पिठामध्ये मीठ तिखट सगळं टाकलेलं आहे. आणि आता छान अशी ग्रेव्ही उकळलेली आहे. तर जे मी करून घेतलेले पीठ आहे त्याचे अगदी छान असे छोटे छोटे हे भजे सोडल्याने सोडून घ्यायचे आहेत, कारण छोटे छोटे सोडायचे, जास्त जाड झाले तर ते पिटाळ लागतात आणि खावेसे वाटत नाहीत, त्यामुळे अगदी छोटे छोटे सोडायचे, कारण छोटे खूप छान लागतात. हे अशा पद्धतीने मी सर्व वडे यामध्ये सोडून घेतलेले आहेत आणि याला अगदी पाच ते सहा मिनिट एकदम छान या ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता हॉटेलपेक्षाही खूप भारी आणि एकदम तर्रीदार अशी ही भाजी झालेली आहे. तुम्ही बघू शकताय आपण इतके छोटे छोटे टाकलेले डुबुक वडे पण अगदी छान मोठे मोठे झालेले आहेत फुलून. आणि ही अशी भाजी जी आहे एक वेळ खाल्ली ना तुम्ही सर्व प्रकारच्या भाज्या ह्या विसरून जाल आणि अशाच पद्धतीची ही डुबुक वड्याची भाजी कराल. ही अशी एकदम छान अशी रेडी झालेली आहे आपल्या हॉटेलसारखी भाजी. याच्यावरतून लगेच एक छान उकळी आल्याच्या नंतर ह्या अर्धा लिंबू यात पिळून घ्यायचा, कारण यामुळे ही भाजीची चव आणखीन दुप्पट वाढते. लिंबूमुळे कुठल्याही पदार्थाला एकदम छान अशी चव येते. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून ही भाजी मस्त गरमागरम भाजी ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती आणि भातासोबत तुम्ही सर्व करू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली जर असेल तर एक लाईक नक्की करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.